नमस्कार. Parent Academy इंडिया या पालकत्वावरच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कमालीचा तापलेला असा प्रश्न आज आपण ऐरणीवर घेणार आहोत आणि तो विषय म्हणजे भाषा. प्रत्येक मुलाला निदान महाराष्ट्रात तरी शाळेत जातो तेव्हा भरपूर भाषा शिकाव्या लागतात. मराठी आपण घरी बोलतो, इंग्रजी आपण शाळेमध्ये शिकतो, हिंदी तर कायमच आसपास असते. शिवाय काही मुलांना संस्कृत शिकायला आवडतं किंवा त्यांच्या शाळांना आणि शिक्षकांना आवडतं. त्याच्याबरोबर जर तुमची मातृभाषा मराठी नसेल आणि तशीही महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात कुटुंब आहेत तर ती एक भाषा मुलं शिकतात. शिवाय आता काही जण स्पॅनिश शिकतात, काही जर्मन शिकतात, काही इटालियन शिकतात, काही फ्रेंच शिकतात, काही चायनीज मॅन्डारिनसुद्धा शिकता आहेत. तर अशा विविध भाषांचा मारा या मुलांवर होत असतो. भाषा हा कमालीचा महत्त्वाचा विषय आहे, ह्याच्यात काही शंकाच नाही. कारण आपल्या मनुष्यपणाचा कोर गाभा हाच भाषा आहे. संवादासाठी ती लागते. समोरची व्यक्ती भाषा कशी वापरते आहे ह्याच्यावरनं त्या व्यक्तीच्या कितीतरी गोष्टी ठरतात. शिवाय लिहून स्वतःला व्यवस्थित व्यक्त करावं लागतं, बोलून व्यक्त करावं लागतं, दुसऱ्यांनी व्यक्त केलेलं, लिहिलेलं किंवा बोललेलं वाचून समजून घ्यावं लागतं. शास्त्र आणि गणित ह्याच्यासारखे विषयसुद्धा भाषेवर अवलंबून असतात, कारण ते त्या प्रकारे समजून घ्यावे लागतात आणि त्या प्रश्नांचं त्या प्रकारे उत्तर द्यावं लागतं. त्यामुळे भाषा ही कमालीची महत्त्वाची आहे, ह्याच्यात काहीच शंका नाही. ज्या मुलांचं भाषेवर प्रभुत्व असतं, विशेषतः ज्ञानभाषेवर प्रभुत्व असतं, ती मुलं अभ्यासामध्ये चमकतात आणि त्यांचे पुढे शैक्षणिक पात्रतासुद्धा पटापट वाढत जाते आणि त्याचा त्यांना मोठा फायदा होतो, हेही आपल्याला माहिती आहे. म्हणजे ज्याची भाषा त्याचं जग. ज्याला उत्तम भाषा जमते तो माणूस जग जिंकू शकतो, जगावर राज्य करू शकतो, जगाबरोबर सुखाने राहू शकतो आणि आपल्याला हवं ते जगाकडून मिळवू शकतो. इतका हा या भाषेचा मोठा महिमा आहे. शिवाय आपापसात बोलायची, संबंध वाढवायची, नाते टिकवायची, प्रेमाची जी भाषा आहे तीही तितकीच महत्त्वाची आहे. तर बहुतेक सर्व मुलांना ज्यांना शाळेमध्ये 3 भाषा शिकाव्या लागतात, ह्याचा अर्थ असा की 3 भाषांमध्ये त्यांना परीक्षा द्यावी लागते. तर या मुलांना मदत कशी करायची, या भाषांचं काय करायचं? जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये खरंच मनापासून इंटरेस्ट असेल आणि आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये आपण सहभागी असावं, एका विशिष्ट चांगल्या प्रकारे हा अभ्यास व्हावा आणि त्याच्यात भाषा हा सुद्धा एक विषय असावा, मुलांची भाषा समृद्धी चांगली व्हावी, असं जर तुम्हाला वाटत असेल तर मी तुम्हाला काही गोष्टी सुचवणार आहे. फक्त नेहमीप्रमाणे त्याची एक अट आहे, ती म्हणजे वेळ द्यायची तुमची तयारी पाहिजे.
तुम्ही जर असा काही जादुई नुस्खा किंवा मंत्र शोधत असाल की डॉक्टर शुक्लंनी हा मंत्र सांगितला आहे आणि हा आम्ही मुलांवर मारला आणि मुलांची भाषा एकदम समृद्ध झाली, तर असं होत नाही. भाषा ही अनेक वर्षांमध्ये हळूहळू वाढत सखोल आणि समृद्ध होणारी असते. त्यामुळे मी जे तुम्हाला उपाय सांगणार आहे हे अनेक दिवस, अनेक महिने, अनेक वर्ष सलग करत राहायच्या गोष्टी आहेत, तर आपण भाषा समृद्धीपर्यंत पोहोचणार आहोत. दुसरी लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे भाषा समजावून घेण्याची जी आपली क्षमता असते ती त्या भाषेमध्ये व्यक्त होण्याच्या क्षमतेपेक्षा नेहमी जास्त असते. भाषा समजावून घेण्याची जी क्षमता असते ती भाषा व्यक्त करण्याच्या क्षमतेपेक्षा खूप जास्त असते. त्याचमुळे पु ल देशपांडे, वि वा शिरवाडकर, नारायण सुर्वे किंवा अगदी शेक्सपियर, ज्ञानेश्वर ह्यांची भाषासुद्धा आपल्याला समजते, पण आपण त्या प्रकारे स्वतःला व्यक्त करू शकत नाही. त्यामुळे अत्यंत समृद्ध भाषा ही ऐकणे, वाचणे, समजावून घेणे हे आपल्याला सगळ्यांना शक्य असतं, पण प्रत्येकाला त्याच लेव्हलला जाऊन व्यक्त करता येत नाही. पण म्हणून ते प्रयत्न सोडायचे नसतात, कारण आपला ज्ञानेश्वर जरी बनला नाही तरी आपली भाषा ही ती ज्ञानमुखी भाषा होऊ शकते आणि आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. तर ह्याच्यासाठी काय करायचं? सर्वात महत्त्वाचा लक्षात ठेवायचा भाग म्हणजे भाषा ही त्या मेंदूला नैसर्गिकरित्या समजली पाहिजे. भाषेचं जे व्याकरण आहे, व्याकरणामुळे त्या वाक्याला येणारा जो एक आकार आणि नाद आहे, त्या वाक्यरचनेचे, त्या शब्दरचनेचे जे नियम आहेत ते नियम अत्यंत नैसर्गिक नियम म्हणून तुमच्या मेंदूमध्ये रुजणं गरजेचं असतं. आणि हे जर करायचं असेल, नीट लक्ष देऊन ऐका बरं का मी काय सांगतोय ते, तर पूर्ण वाक्य हे त्या भाषेमध्ये करावं लागतं. हा फार महत्त्वाचा भाग आहे. उदाहरणार्थ चंद्र हा मराठीमध्ये पुल्लिंगी आहे, पण इंग्रजीमध्ये स्त्रीलिंगी आहे. मराठीमध्ये त्या शब्दाला प्रत्यय लागून त्या वाक्यातल्या त्याच्या जागेप्रमाणे, त्याच्या उपयोगाप्रमाणे आणि त्याच्या गरजेप्रमाणे तो शब्दच पूर्ण बदलतो. म्हणजे चंद्राने, चंद्राचे, चंद्राच्या असे शब्द बनतात जे इंग्रजीत बनत नाही आहेत किंवा हिंदीमध्ये बनत नाही आहेत. त्याच्यामुळे हिंदी भाषिक मराठी बोलतात तेव्हा हा हिंदी भाषिक आहे हे आपल्याला पटकन कळतं, कारण ते असे प्रत्यय करून वेगळे बनवलेले शब्द वापरत नाहीत. तो त्या भाषेचा गुणधर्म नाही आहे. ह्याच्यात चांगलं आणि वाईट अशातलं काही नाही आहे, हा त्या त्या भाषेचा गुणधर्म आहे. आणि हे जमणं फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही मुलांशी बोलता तेव्हा तुमचं संपूर्ण वाक्य हे एका भाषेत असणं गरजेचं असतं. आपण दोघं मिळून कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र बघूया हे पूर्ण वाक्य एका भाषेमध्ये असणं फार गरजेचं असतं. ए आपण दोघं जरा आउटसाईड जाऊन मून बघूया का आज कोजागिरीचा, ही भाषा नव्हे. हे पॅचवर्क झालं आपल्या रस्त्यांसारखं, की रस्ता एक होता, त्याला खड्डे पडलेले आहेत आणि त्याच्यावर फक्त आता आम्ही डांबराची टेंगळं बनवलेली आहेत, त्याचा ना रस्ता म्हणून उपयोग ना अडथळ्याची शर्यत म्हणून उपयोग. हा जो भाग आहे हा फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे जेव्हा तुमच्या घरात शालेय वयाची मुलं आहेत आणि त्या मुलांना भाषा शिकायच्या आहेत आणि मुलांच्या भाषा शिक्षणामध्ये तुम्हाला भाग घ्यायचा आहे, तेव्हा वेगळे वेगळे नियम बनवता येतात की आजचा पूर्ण दिवस, आठवड्यातला एक कुठला तरी दिवस ठरवून घ्यायचा आणि तो पूर्ण दिवस घरातले सगळेजण एकमेकांशी फक्त त्याच भाषेमध्ये बोलणार आहेत, सर्व प्रकारची सरमिसळ टाळणार आहेत. अख्खा दिवस जर तुम्हाला शक्य नसेल तर निदान 2 तास तरी ठेवा की आपण त्या भाषेतलं काहीतरी वाचणार आहोत, त्या भाषेतला कदाचित एखादा टीव्हीवर किंवा यूट्यूबवर प्रोग्राम बघणार आहोत आणि आपण त्याची चर्चा ही त्याच भाषेमध्ये करणार आहोत, पूर्णपणे त्याच भाषेमध्ये करणार आहोत. आपल्याला सगळ्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी किंवा जर तुमची मातृभाषा गुजराती, मारवाडी, राजस्थानी असेल तर त्याप्रमाणे एका भाषेमध्ये बोलणं अगदी सहज शक्य असतं. फक्त तो एक प्रकारचा प्रयत्न करावा लागतो. आपण दुसऱ्या भाषेतले शब्द किंवा व्याकरण त्याच्यात बळजबरीने कोंबत नाही आहोत ह्याचं भान ठेवावं लागतं. आणि हे जेव्हा तुम्ही करायला सुरुवात करता तेव्हा त्या भाषेच्या वाक्यरचनेचा, व्याकरणाचा साचा डोक्यामध्ये तयार होतो आणि मग येणारी वाक्य आपोआप त्या व्याकरणाशी अनुरूप येतात आणि ती तुमची नैसर्गिक भाषा बनते. आत्ता मी तुमच्याशी मराठी बोलतोय, मला मराठी बोलताना वेगळा विचार नाही करावा लागत आहे. मला मनामध्ये वाक्य आधी बनवून ते तपासून मग जिभेवर नाही आणावं लागत आहे, ते नैसर्गिकरित्या येतं आहे, कारण माझ्या मनामध्ये जन्मतः आणि अगदी लहानपणापासून मराठीचा तो साचा बनलेला आहे मराठी भाषिक असल्यामुळे. हेच प्रत्येक भाषेच्या बाबतीत करता येतं. याला नेटिव्ह फ्लुएन्सी म्हणतात. म्हणजे ती भाषा हीच मातृभाषा असलेली लोकं ज्या प्रकारे भाषा बोलतात तितक्या सहजतेने तुम्हाला ती भाषा बोलता येते. तर तुमच्या मुलांच्या शाळेत ज्या भाषा आहेत त्या भाषांचे पण अभ्यास म्हणून नाही, संभाषण म्हणून कार्यक्रम एकत्र बघणे, त्याच्यातलं काहीतरी वाचणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्णपणे तीच भाषा वापरून त्याच्यावर एक तासभर चर्चा करणे किंवा दैनंदिन वापरामध्ये ती भाषा एक तास किंवा एक दिवसासाठी वापरणे, हे फार महत्त्वाचं आहे. हे करताना मुलांना मी जसं तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे व्याकरण त्यांच्या डोक्यामध्ये पक्कं बसतं, त्यांची शब्दसमृद्धी वाढते, त्यांना ती भाषा बोलण्याचा आत्मविश्वास येतो, आपोआप ते लिहायला सुरुवात करतात, त्यांची वाक्य साधी सोपी सुटसुटीत होतात आणि वाक्य जितकं सुटसुटीत तितकी चुका व्हायची शक्यता कमी, म्हणजे मार्क बुडायची शक्यता कमी.
आणि मुलांबरोबर आपलाही त्या भाषेचा अभ्यास होतो. बोलता बोलता प्रौढ वयामध्ये तुम्ही जर अजून एखादी भाषा शिकलात तर किती मजा आहे. कारण लेटेस्ट रिसर्च आपल्याला असं सांगतो की प्रौढ वयामध्ये आणि उतार वयामध्ये नव्या भाषा जर आपण शिकलो, त्या भाषांमध्ये वाचन करायला सुरुवात केली तर बुद्धिभ्रंश किंवा डिमेन्शिया, स्मृतिभ्रंश होण्याची शक्यता खूप कमी होते, कारण मेंदूला वेगळ्या प्रकारे चालना मिळालेली असते. त्यामुळे अशा प्रकारे नवीन भाषा शिकूया, ती आपली नैसर्गिक भाषा बनवूया, घरातले सगळेजण ते करूया आणि त्या निमित्ताने आपल्या मेंदूचं भरणपोषण आणि संरक्षण करूया. नमस्कार.